नमस्कार. मनुष्य जीवनामध्ये सर्वांचाच वाईट काळ असतो. बघा, प्रत्येक ठराविक काळानंतर ना चांगला काळ येतो आणि वाईटही काळ येतो. जीवन हे मृत्यू, नुकसान, फायदा, सुख आणि दुःख या जीवनातील महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. जीवनात ग कधी कधी बघा अगदी भरभरून सुख येतं तर कधी अगदी भरभरून दुःखही येतं. तर या गोष्टींना आपण तर सामोरे जात असतो, पण त्याचबरोबर आपण चांगल्या वेळेची वाट पाहत असतो आणि चांगली वेळ येते तेव्हा आपल्याला काही संकेत मिळतात. ते संकेत जाणून आपण असे काही आपण संकेत, सात संकेत पाहणार आहोत. ते संकेत जर तुम्हाला मिळत असतील तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा वाईट काळ जाऊन चांगली वेळ येणार आहे आणि तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी सकारात्मक होणार आहे. तुमच्या आयुष्यातील जो दुःखाचा डोंगर आहे किंवा जो तुम्ही साडेसाती म्हणा, ग्रहमान म्हणा, ह्या गोष्टी भोगताय, त्रास सहन करताय, तर नक्कीच वाईटाचा अंत होत असतो. बघा, आपली देव कितीही परीक्षा घेऊ देत, पण शेवटी वा आपला चांगला काळ हा येत असतो. तर त्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार असतात, चांगले दिवस येणार असतील, तेव्हा आपला वाईट काळ सरणार असतो. तेव्हा आपल्याला काही संकेत मिळतात. हे संकेत आपण तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तर चला मग असे सात संकेत आहेत, ते कोणते संकेत आहेत ते आपण जाणून घेऊयात. पहिला संकेत म्हणजे गाय. बघा, गाय आपल्या दारातून जर उभी राहत असेल तर हे नक्कीच शुभ लक्षण आहे किंवा श शुभ शुभ संकेत आहेत. बघा, ज्यावेळेस गाय आपल्या दारामध्ये येते तेव्हा गाई आपण लक्ष्मी स्वरूपसुद्धा मानतो. त्याचबरोबर गाईला आपण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गाई अति अतिशय गाईला पवित्र स्थान असं आहे. त्यामुळे गाई जेव्हा आपल्या दारात येते त्यावेळेस तुम्ही नक्कीच समजून जा की तुमचा वाईट काळाचा अंत होणार आहे. त्याचबरोबर जर गाई दारामध्ये येत असेल तर गाईला तुम्ही नक्की प पोळी, चपाती, भाकरी काही ना काही खाऊ घाला. गाईला उपाशी पाठवू नका. बघा, तुम्ही जेव्हा गाईला खाऊ घालता तेव्हा ते तेहतीस कोटी देवांपर्यंत पोचत असतं आणि त्यावेळेस तुम्हाला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे तुमच्या दारात जर गाई येत असेल तर हे शुभसुद्धा संकेत आहेत आणि गाईला गाईचा आशीर्वाद, तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तर दुसरा संकेत कुठला ते पाहूयात. दुसरा संकेत म्हणजे वाटेत माकड दिसणे. जर तुम्ही बाहेर कुठेतरी चालला आहात आणि तुम्हाला वाटेत तुमच्या उजव्या हाताला म्हणजे तुमच्या उजव्या साईडला जर तुम्हाला माकड दिसत असेल, साप दिसत असेल किंवा कुत्रा दिसत असेल तर हे नक्कीच शुभ श संकेत आहे, शुभचिन्ह शुभचिन्ह आहेत बघा. त्याचबरोबर जर तुम्ही जर असं काही तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुमच्याकडे पैसा येणार असतो किंवा आर्थिक लाभ तुम्हाला होणार असतात आणि तुमचे चांगले दिवस येणार असतात. त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस तुम्ही कुठे सकाळ सकाळचं तुम्हाला सकाळच्या वेळी जर पूजेचा नारळ किंवा पूजा जर कुठे दिसत असेल तर हेच अतिशय शुभ असतं बघा. म्हणजे तुमच्या घरी लक्ष्मी प्राप्ती होणार असते, लक्ष्मी येणार असते. हे लक्ष्मीचे चिन्ह लक्षण आहे. त्यामुळे जर सकाळच्या वेळी तुम्हाला कुठेही पूजा किंवा पूजेचा नारळ दिसत असेल तर अतिशय शुभ लक्षण आहेत. तर तिसरा संकेत कुठला आहे ते पाहूयात. तिसरं लक्षण आहे म्हणजे बघा, जर आपलं काही महत्त्वाची कामे असतात आणि आपण महत्त्वाची कामाच्या निमित्तानं बाहेर जातो आणि आपल्या डोक्यामध्ये आपल्या कामाबद्दल किंवा आपलं जे काही पुढे चाललेलं आहे त्याबद्दल डोक्यामध्ये विचार असतात आणि अशातच जर तुम्हाला अचानक वाटेत किंवा को वाटेत म्हणा किंवा कुठेही तुम्हाला जर असं पाण्याचा हंडा किंवा भांडं जर भरून कोणी हातामध्ये घेतलेलं आहे असं जर दिसत असेल तर बघा, जाता येता आपल्याला बरीचशी घरं लागतात. जाता येता असे काही कोणी काम करताना किंवा काही करताना झाडू मारताना आपल्याला दिसत असतं, पण त्यात जर तुम्हाला कोणी असं पाण्याने भरलेला हंडा किंवा पाण्याने भरलेलं भांडं हातामध्ये घेऊन दिसलं, नजरेस तुमच्या पडलं तर ते अतिशय शुभ असतं. म्हणजे जे तुम्ही काम करायला चाललेलं आहात, जे तुम्ही काम हाती घेतलेलं आहे, ज्या कामासाठी तुम्ही बाहेर निघाला आहात ते काम तुमचं लवकरच पूर्ण होणार आहे अशी ते असं त्याची चिन्ह लक्षणे असतात. तर ही होती आपला पुढचं पुढचं संकेत आहे ते म्हणजे बघा रुई. रुई तर तुम्हाला रुईचं झाड सगळ्यांना माहीत असेल, जे आपण शनीला मारुतीला जे आपण बघा शनिवारी रुईच्या पानांची माळ घातली जाते. आणि जर तुम्हाला त्या रुईचं झाड जर तुमच्या अंगणामध्ये आपोआप जर येत असेल किंवा आप स्वतःहून तिथं तो झाड उगवलं असेल तर हे अतिशय शुभ लक्षण असते बघा. शक्यतो हे आपल्याला गावाकडे पाहायला मिळतं बघा. गावाकडे जर किंवा सिटीमध्ये सुद्धा होऊ शकतं, पण गावाकडे जास्त करून आपल्याला रुई रुईची झाडं पाहायला मिळतात. तर हे रुईचं झाड जर तुमच्या घरामध्ये जर येत असेल, अंगणामध्ये जर येत असेल घरासमोर, तर ते अतिशय शुभ लक्षण आहे. कारण की रुई ही रुईच्या पानांची माळ ही मारुतीला घातली जाते, त्यामुळे तुमच्यावरती नक्कीच मारुतीची कृपा असते. जर तुमच्या पाठीमागे साडेसाती ग्रहमान असेल तर ते सुद्धा दूर होतात. त्यामुळे नक्की जर तुमच्या पाठीमागे तुम्ही साडेसातीनं ग्रहमान त्रासला असाल, बराच तुमचा का वा वाईट काळ चाललेला आहे आणि तुम्ही या त्रासाला कंटाळला असाल, तर ज्यावेळेस तुमच्या त्रासाचा त्या वाईट काळाचा अंत होणार आहे अशा वेळेस तुमच्या दारामध्ये जर रुई उगवत असेल तर नक्कीच जाणून जा की शनी महाराजांची तुमच्या कृपा झालेली आहे, तुमची साडेसाती लवकरच दूर होणार आहे. पुढचा संकेत आहे म्हणजे बघा चिमणी. तर बघा चिमणी सर्वांना माहिती आहे आणि चिमणी जर तुमच्या बाल्कनीमध्ये गॅलरीमध्ये येत असेल किंवा तुमच्या अंगणामध्ये येत असेल आणि ती आल्यावरती जर ती अशी फडफड करत असेल, बघा चिमणी दोन्ही पंखांना प खाली बसून फडफड करते अंगणात, जर चिमणी जर तुमच्या अंगणामध्ये येऊन बाल्कनीमध्ये येऊन जर फडफड करत असेल तर नक्कीच हे खूप शुभ लक्षण असते. बघा तुमच्यावरती काही तुम्ही ज्या त्रासाने ग्रासला आहात, तुमच्या जी वाईट वेळ आहे किंवा तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी तुम्ही संकटात आहात, तुम्ही टेन्शनमध्ये असता बघा, कारण की वाईट काळ खूप बेकार असतो आणि त्याच वेळी जर तुम्हाला कुठलेच मार्ग सुचत नसतील आणि तुम्ही कुठल्या तरी एखाद्या बघा आशा असते, कुठली तरी एक अपेक्षा असते की कुठल्या तरी गोष्टीसाठी तुम्ही एवढा त्रास सहन करत असता तर नक्कीच ती तुमची इच्छा किंवा तो काय त्रास तुमचा दूर होत असतो आणि ती इच्छा तुमची पूर्ण होत असते आणि नक्कीच तुम्हाला आनंद भेटणार असतो. हे आनंद भेटण्याचे संकेत असतात. त्यामुळे तुम्ही जाणून घेऊ शकाल तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जर चिमणी येऊन फडफड करत असेल तर हे नक्कीच शुभ लक्षण आहे. त्याचबरोबर तुम्ही वाटेत जाताना जर तुम्हाला कुठे फुलपाखरू दिसत असेल तर हे आहे आपलं पुढचं लक्षण. जर तुम्ही कुठल्या तरी कामासाठी बाहेर चालला असेल आणि तुम्हाला वाटेत जर फुलपाखरू दिसलं तर बघा, फुलपाखरू तर बऱ्याच जणांना दिसतात आणि एक फुलपाखरू अगदी दिसायला सुंदर असतात आणि रंगीबेरंगी असतात, अगदी सर्वांचं लक्ष वेधून घेणारे अशी फुलपाखरे असतात. आणि हे फुलपाखरू जर तुम्हाला वाटेत जर दिसलं, जर तुम्ही कुठल्या कामानिमित्त बाहेर निघाला असाल तर नक्कीच ते शुभ असतं आणि आनंदाचं एक संकेत असतात. त्यामुळे फुलपाखरू जर तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच समजून जा की ज्या कामासाठी तुम्ही बाहेर निघाला आहात ते काम तुमचं नक्कीच पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं संकेत म्हणजे बघा, जर घोड्याची नाल जर घोड्याची नाल तुम्हाला भेटली तर तर ते काय संकेत आहेत, ते शुभ आहेत की अशुभ आहेत याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी सांगू इच्छिते की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर घोड्याची नाल भेटण्याचं काय संकेत आहेत जाणून घेऊया. मग वाटेतून आपण कुठे तर चाललेलो असतो आणि आपल्याला चालता चालता वाटेत कुठेतरी घोड्याची नाल सापडली तर घोड्याची नाल सापडणे हे पण शुभ लक्षण आहे. जर घोड्याची नाल भेटणे हे तर अतिशय शुभ आहे, कारण की घोड्याची नाल सहसा बऱ्याच लोकांना म्हणजे अगदी कमी लोकांना मिळते, पण जर तुम्हाला भेटत असेल तर अतिशय उत्तम आहे. खूप चांगला संकेत आहे की तुमचं लवकरच तुमचं तुमच्या आयुष्यातील दुःख दूर होणार आहे. पण त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे जर ही घोड्याची नाल जर तुम्हाला शनिवार मिळत असेल तर ते शुभ लक्षण नाहीत. जर तुम्हाला शनिवार सोडून जर इतर दिवशी मिळत असेल, इतर दिवशी जर तुम्हाला ती घोड्याची नाल सापडली, आढळली तर ती नाल तुम्ही घोड्याची नाल तुम्ही नेहमी सोबत ठेवा. त्यानं तुम्हाला नक्कीच, तुम्हाला सर्वांनासुद्धा माहिती आहे की घोड्याची नाल भेटणंसुद्धा शुभ आहे. त्याचबरोबर आपण भिंतीवरती आजकाल बरेच जण फो धावत्या घोड्याचे चित्रसुद्धा लावतात. बघा, त्या पाठीमागचं सुद्धा रिझन हेच आहे की प्रगतीसुद्धा आपली घोड्याप्रमाणे, धावत्या घोड्याप्रमाणे व्हावी किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये क्रिएट व्हावी ह्या हिशोबानं आपण भिंतीवरती धावत्या घोड्याचे चित्र लावत असतो. त्याचप्रमाणे जर नाल भेटली घोड्याची तर ते सुद्धा शुभ संकेत आहेत. पण फक्त शनिवारच्या दिवशी नाल भेटली तर ते तुमच्यासाठी चांगले संकेत नाही आहेत आणि ती नाल भेटली तर तुम्ही नेहमी सोबत ठेवावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सात ते आठ संकेत पाहिले. जर तुमच्या आयुष्यामध्ये फार त्रास होऊन गेला आहे, दुःख, टेन्शन आहे, ग्रहमान साडेसाती आहे, तर हे तुम्हाला काही मी सात संकेत, सात ते आठ संकेत सांगितले. हे संकेत तुम्हाला मिळत असतील तर नक्कीच तुम्हाला एक आशेचा किरण मिळाला असेल की कुठेतरी आपल्याला चांगले दिवस सुरू होणार आहेत, आपल्यावर सुद्धा देवाची कृपा होणार आहे, तर नक्कीच होणार आहे. तर तुम्ही हे फक्त संकेत जाणून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला आपले व्हिडिओ पाहत राहा. ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला कृपया करून लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व लोकांना याची माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओतली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.